बातमी बीडमधून आहे. बीडमधील महादेव मुंडे हत्या प्रकरणासंदर्भात तपास सीआयडीकडे देण्याच्या हालचाली आता सुरू झाल्यात. 16 महिन्यांपूर्वी मुंडे यांचा परळीमध्ये खून झाला होता. अद्याप एकाही आरोपीला अटक झालेली नाही अशी माहिती सूत्रांकरवी मिळते. तर तपास आतापर्यंत 3 वेळा बदलण्यात आलेला आहे. या प्रकरणाचा तपास आतापर्यंत 3 वेळा बदलण्यात आलाय. पोलीस अधीक्षकांनी स्थापन केलेल्या विशेष पथकांकडून संशयितांची चौकशी देखील झालेली आहे. तर हा तपास आता सीआयडीकडे देण्याच्या हालचाली सुरू झालेल्या आहेत. महादेव मुंडे यांचा 16 महिन्यांपूर्वी त्यांची हत्या झाली होती, त्यांचा खून झाला होता. मात्र त्यावेळी कुणीही समोर आलं नव्हतं आणि ज्यावेळी संतोष देशमुख यांची हत्या झाली त्यानंतर हे प्रकरण पुन्हा एकदा बाहेर आलं. या प्रकरणी अद्यापही कोणालाही अटक झालेली नसल्याची सूत्रांकरवी माहिती मिळतेय. मात्र महादेव मुंडे प्रकरण आता हा तपास सगळा सीआयडीकडे सोपवण्यात येण्याच्या हालचाली सुरू झालेल्या आहेत.